नमस्कार, मी vikrambhave Ulattapasani या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मंडळी, दाभोलकर कोण होते या विषयाच्या 10 भागांपैकी 9 भाग आतापर्यंत आपण पाहिले. आता आपण 10व्या भागाकडे वळूया, म्हणजे शेवटच्या भागाकडे वळूया. तत्पूर्वी आपल्या सगळ्यांना माझी प्रार्थना आहे की या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नाही केलं तरी चालेल, पण या चॅनलवरचे व्हिडिओ अधिक अधिक शेअर करा. एक हिंदुत्ववादी असल्यामुळे मला नरेंद्र दाभोलकर हत्येच्या प्रकरणात अटक झाली आणि त्यामुळे मला आणि माझ्या कुटुंबियांना जे काही भोगावं लागलं ते प्रत्येक हिंदूपर्यंत पोचलं पाहिजे, कारण मी जात्यात होतो, आपल्यापैकी कोणीतरी सुपात असणार आहे. असो, आपण 10व्या भागाकडे वळूया. मंडळी, आतापर्यंतच्या 9 भागांमध्ये आपण पाहिलं की दहशतवादाच्या कलमाखाली शिक्षा झालेली नसतानाही ते कारण देऊन माझा जामीन फेटाळला गेला, किंवा तपास अधिकारी सुभाष रामरूप सिंग यांनी कायद्यावरच कसे बलात्कार केले तपासाच्या नावाखाली, किंवा कसं शपथेवर खोटं सांगितलं गेलं वारंवार. आता यात सुभाष रामरूप सिंगचा आणखीन एक चमत्कार या आपण शेवटच्या भागात पाहणार आहोत आणि त्याचबरोबर दाभोलकरांचे परदेशी लागेबांधे सुद्धा बघणार आहोत. मंडळी, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, नरेंद्र दाभोलकरांची हत्या झाल्यानंतर पुणे पोलीसच त्याचा तपास करत होते. डेक्कन जिमखाना पोलीस स्थानकात FIR नोंद झाला होता. पुणे पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा केला आणि विशेष म्हणजे हा घटनास्थळाचा पंचनामा फक्त आणि फक्त पोलिसांनी केलाय बरं का, मी केलेला नाही किंवा कुठल्याही हिंदुत्ववादी संघटनांनी किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलेला नाही, पोलिसांनी केलेला हा घटनास्थळाचा पंचनामा आहे. त्यामध्ये नरेंद्र दाभोलकरांच्या अंगाची झडती घेतली गेली कपड्यांची, त्यामध्ये त्यांच्या शर्टच्या खिशात काही चेक मिळाले. मॉर्निंग वॉकला चेक घेऊन गेले असतील कदाचित, हरकत नाही, पण त्यांच्या पॅन्टच्या मागच्या खिशात एक सिम कार्ड मिळालं. लायका मोबाईल नावाच्या एका मोबाईल कंपनीचं ते सिम कार्ड होतं आणि लायका मोबाईल ही भारतीय मोबाईल कंपनी नाही, एक विदेशी मोबाईल कंपनीचं इंटरनॅशनल रोमिंगवालं सिम कार्ड दाभोलकर वापरत होते. आता त्यांचे सुपुत्र हमीद मिया दाभोलकर यांनी आपल्या साक्षीत हे मान्य केलंय की माझ्या वडिलांचे भारताबाहेरच्या काही लोकांशी संबंध होते किंवा ते त्यांच्याशी संपर्कात होते. आता सिम कार्ड मिळालं, पोलिसांनीच ते झडतीच्या दरम्यान मिळवलं, त्यांचा मुलगा मान्य करतोय त्यांचे विदेशातल्या लोकांशी संबंध होते म्हणून. मग हा जो सुभाष रामरूप सिंग आहे याला जेव्हा उलट तपासणीत विचारलं की अरे बाबा, त्या सिम कार्ड बद्दल काही तपास केलास का, ते सिम कार्ड कोणाच्या नावावर आहे, कुठल्या देशातलं आहे, इंटरनॅशनल रोमिंग आहे का, कुणी ते दाभोळकरांना दिलं की त्यांच्याच नावावर ते आहे, ते कुठे कुठे कधी कधी रोम झालं होतं, त्याच्यावर कोणाचे मेसेज आले, दाभोळकरांनी कुणाला मेसेज केले होते का, फोन केले होते का, दाभोळकरांना काही फोन आले होते का, धमकी आल्या होत्या का, या सगळ्याचा तपास तू केलास का?
तेव्हा अत्यंत निर्लज्जपणे हा सुभाष रामरूपचा मुलगा सुभाष रामरूप सिंग हा निर्लज्जपणे सांगतो की मी यातला कुठल्याच गोष्टीचा काहीच तपास केला नाही. काय कर्तव्य दक्षता बघा. आणि हेच विक्रम भावेला म्हणजे मला जेव्हा या प्रकरणात अटक केली गेली तेव्हा कुठले तरी 2 मोबाईल नंबर या सुभाषनी चार्जशीटमध्ये लिहिले होते आणि पुढे असं लिहिलं होतं की हे 2 नंबर विक्रम भावेच्या वापरात होते आणि दाभोलकरांच्या हत्येच्या अप्रॉक्स 8-10 दिवस आधी घटनास्थळाजवळ रोम झाले होते. हे सगळं कशाच्या आधारे फेकत होता हा? As per CDR analysis. आणि आपण मागच्या भागात पाहिलंय की तो CDR analysis शेवटपर्यंत न्यायालयासमोर आला नाही. उलट तपासणीत याच सुभाषनी निर्लज्जपणे मान्य केलं की माझ्या हातात आजपर्यंत तो CDR report आलेला नाही, तोंडी माहितीच्या आधारे मी सांगत राहिलो. अरे काय फेकता? CBIचा सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस या पदावर बसलेला माणूस जर या लायकीचा तपास करत असेल तर CBIचं भलं करो देवाने. पण मंडळी गंमत बघा, माझ्यासारख्या एका हिंदुत्ववाद्याच्या नसलेल्या मोबाईल नंबरचा पुन्हा पुन्हा दाखला देऊन त्याच्याविषयी पुन्हा पुन्हा शपथेवर बोंबा मारून माझ्या जामिनाला विरोध, निर्दोष सुटण्याला विरोध, का? मी हिंदुत्ववादी आहे. अहो जे नंबर माझे असं हा बोंबा मारून पुन्हा पुन्हा सांगत होता हा सुभाष, ते नंबर माझे असल्याचा पुरावा सोडा, ते नंबर या पृथ्वी तलावर अस्तित्वात असल्याचा सुद्धा पुरावा ह्या सुभाषने न्यायालयाकडे शेवटपर्यंत आणला नाही. ज्या CDRच्या नावाने बोंबा मारत होता तो CDR ह्याच्या हातात कधीच नव्हता, म्हणजे हा शपथेवर फेकत होता. पण दाभोलकरांच्या खिशात सिम कार्ड मिळालंय, खरंखुरं सिम कार्ड मिळालंय, पण त्याचा तपासच केला नाही सुभाषनी. काय म्हणजे काय म्हणावं या कर्तव्य दक्षतेला? बाबा बाबा प्रश्न पडतो. म्हणजे हिंदुत्ववाद्यांनी जगावं का नाही या देशात आता? का घटनेमध्ये जे काही पुरोगामित्व, सेक्युलरिझम, समाजवाद इत्यादी जे काही घातलंय त्यामुळे आता हिंदुत्ववाद्यांना या देशात जगण्याचा अधिकार नाही. स्वतःला समाजवादी किंवा असं कोणीतरी म्हणवणारा कुणी मेला की कुठल्याही हिंदुत्ववाद्याला उचला, टाकून द्या आतमध्ये, शपथेवर फेकत राहा, 5-6 वर्ष सडवा त्याला, न्यायालयाने दिली तर दिली शिक्षा, नाही तर आयुष्यातनं उठतोच ना तो सहकुटुंब. हे धंदे आहेत या सुभाष रामरूप सिंगचे. आणि हा असला सुभाष रामरूप सारखे असले धंदे करणारी माणसं SP पदापर्यंत CBI मध्ये पोहोचतात. अवघड आहे, अवघड आहे या देशात हिंदूंचं. मंडळी, मी मागे एकदा सांगितलं होतं एका एपिसोडमध्ये की या प्रकरणातलं आरोपपत्र 15,000 पानाचं आहे. यातल्या प्रत्येक गोष्टीवर जर एपिसोड करायचा झाला तर किमान 200 एपिसोड करावे लागतील. मला त्यात पडायचं नाही, थेट माझ्याशी संबंधित जे होतं तेवढ्यावरच बोलू असं मी म्हणालो होतो. त्याप्रमाणे या 10 भागांमध्ये मी शक्य तितका भाग कव्हर केलेला आहे.
भविष्यातलं मला माहिती नाही, कदाचित पुन्हा एखादी मालिका मी या विषयावर करीनही, पण तूर्तास या 10व्या भागात या मालिकेची समाप्ती करतो आणि आपल्या सगळ्यांवर मी आता सोपवतो की हे सगळे 10 भाग ऐकल्यानंतर जर तुम्हाला असं वाटत असेल की हिंदू म्हणून आता एकत्र होण्याची गरज आहे, तर कृपा करून जात पात सगळं बाजूला ठेवून, संप्रदाय, उपासना पद्धती सगळं बाजूला ठेवा आणि हिंदू म्हणून एक होऊया. तर आणि तरच या देशात जगता येईल, नाहीतर अवघड आहे मंडळी. बघा, विचार करा. तूर्तास इथेच थांबतो. पुन्हा आपल्या भेटीला येतोय एका वेगळ्या विषयावर, वेगळ्या मुद्द्यांवर चर्चा करण्यासाठी. त्याची एक मालिका असणार आहे, लवकरच तीही प्रदर्शित करीन. तोपर्यंत नमस्कार. जय हिंदू राष्ट्र.